जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून संततधार पाऊस सुरू असून मुंबई ठाणे शहरांना पाणी पुरवठा करणाऱ्या मोडकसागर अप्पर वैतरणा वैतरणा धरणांमधून विसर्ग सुरू झाल्यानं या धरणांखालील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे धरणांच्या पाणलोटात पावसाचा जोर वाढल्यामुळे धरणातील साठ्यात झपाट्यानं वाढ होत आहे बासह धरणात मंगळवारी एकोणसत्तर मिलीमीटर पाऊस झाला आजपर्यंत या धरणात एक हजार चारशे सत्तावन्न मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद आहे त्यामुळे धरणात पंच्याहत्तर पूर्णांक पंचावन्न टक्के पाणीसाठा आहे अप्पर वैतरणा धरणात चौऱ्याऐंशी पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के पाणीसाठा असून धरणात आजपर्यंत एक हजार शहात्तर मिलीमीटर पाऊस झाला आहे या धरणाखालील इगतपुरी जवळील सचुर्ली खर्डी वैतरणा या नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे या पार्श्वभूमीवर नदीच्या पाण्यांमध्ये उतरण्यास मनाई करण्यात आली आहे मध्य वैतरणा धरणात मंगळवारी चौऱ्याण्णव पूर्णांक सोळा टक्के पाणी साठा होतून मंगळवारी या धरण क्षेत्रात सत्तावन्न मिलीमीटर mm पाऊस झाला आजपर्यंत येथे एक हजार सातशे एकवीस mm मिलीमीटर पावसाची नोंद झाली हे धरण जिल्ह्यातील कोचले या गावाजवळ असून या गावासह परिसरातील आठ गावे आणि आदिवासी पाड्यांमधील नागरिकांना नदीपात्रात उतरण्यास मनाई करण्यात आली आहे भातसा धरणाची पाणी पातळी मंगळवारी दुपारी एक वाजता एकशे चौतीस पूर्णांक दहा मीटर होती सतत पडणाऱ्या पावसामुळे या धरणाचे दरवाजे काही दिवसात उघडण्याची शक्यता आहे ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय हे जिल्ह्यातील एक प्रमुख प्रशासकीय केंद्र असून दररोज हजारो नागरिक विविध शासकीय कामांसाठी येथे गर्दी करतात मात्र या कार्यालयातील शौचालयांची दयनीय अवस्था नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जाऊ देत आहे शौचालयाभोवती घाण पाणी साचलेली स्थिती आणि तीव्र दुर्गंधी यामुळे परिसरात राहणंही कठीण झालंय शौचालयाबाहेरसुद्धा घाण साचलेली असून स्वच्छतेकडे प्रशासनाचं दुर्लक्ष स्पष्टपणे दिसून येत आहे यामुळे कार्यालयात येणाऱ्या नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असून महिलांसाठी तर ही स्थिती अधिकच त्रासदायक ठरते सार्वजनिक स्वच्छता आणि आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत ही बाब गंभीर असून संबंधित प्रशासनानं तातडीने लक्ष घालून शौचालयांची नियमित स्वच्छता आणि देखभाल करावी अशी जोरदार मागणी नागरिकांकडून करण्यात आली आहे गोडबंदर मार्गावर मेट्रोची कामं सुरू आहेत या कामासाठी नागला बंदर भायंदरपाडा भागात गर्डर उभारले जाणार आहेत त्यामुळे ठाणे वाहतूक पोलिसांनी या भागात आठ ऑगस्ट पर्यंत दररोज मध्यरात्री वाहतूक बदल लागू केले हे वाहतूक बदल दररोज अकरा ते पहाटे चार या वेळेत लागू असतील त्या संदर्भातील अधिसूचना ठाणे वाहतूक पोलिसांनी प्रसिद्ध केली आहे रस्त्याने रेल्वे वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी वडाळा घाटकोपर कासरडोली या मेट्रो चार आणि कासरडोली ते गायमुख या मेट्रो चार अ या मार्गिकेच्या निर्माणाची कामं मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडून सुरू आहेत वडबंदर भागात या कामासाठी रस्ते तसंच दुभाजकांवर मार्ग अवरोधक उभारण्यात आले आहेत त्यामुळे मुख्य मार्गिका रुंद झाल्यात वडबंदर भागातून हलक्या वाहनांची वाहतूक दिवस रात्र सुरू असते तसंच गुजरातहून उरण जे एनपेटीच्या दिशेनं आणि भिवंडी उरण जेएनपेटीहून गुजरातच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या अवजड वाहनांची भार देखील या मार्गावर रात्री आणि दुपारी सुरू असतो मेट्रो मार्गिकेच्या कामांमुळे अरुंद रस्ते झाल्यानं त्याचा परिणाम वाहतूक व्यवस्थेवर होत आहे त्यात घोडबंदर मार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडल्यानं प्रवासी आणि वाहन चालकांना कोंडीचा सामना करावा लागतोय त्यामुळे ठाणे वाहतूक पोलिसांनी या भागात वाहतूक बदल करण्याची अधिसूचना काढली आहे यादी नुसार गाई चा कामा या अधिसूचनेनुसार गायमुख मेट्रो स्थानकाच्या कामासाठी या भागात ठाण्याहून गुडबंदरच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या सर्व अवजड वाहनांना या परिसरात प्रवेश बंदी केली आहे माझा डॉक कामगार एकता युनियनच्या अध्यक्षपदी खासदार नरेश मस्के यांची निवड झाल्यानंतर सोळा जुलै रोजी त्यांनी माझगाव डॉकचे चेअरमॅन आणि मॅनेजिंग डायरेक्टर कॅप्टन जगमोहन यांची भेट घेतली कामगारांच्या प्रलंबित प्रश्नांवर यावेळी प्रदीर्घ चर्चा करण्यात आली जगमोहन यांनी कामगारांचे प्रश्न तातडीनं सोडवण्याचं आश्वासन खासदार नरेश मस्के यांना दिलं आहे स्वातंत्र्यपूर्व काळापासून देशाच्या सागरी सुरक्षेचा मजबूत किल्ला असलेली माझगाव डॉक शिपबिल्डर्स लिमिटेड ही कंपनी आजही देशाच्या संरक्षणात आपलं अमूल्य योगदान देत आहे मुंबईच्या हृदयात वसलेली ही ऐतिहासिक शिपबिल्डिंग कंपनी भारतातील एकमेव अशी संस्था आहे जिथे आधुनिक युद्धनौका फिग्रेट्स आणि पाणबुडींसारख्या महत्त्वांच्या संरक्षण साधनांची निर्मिती केली जाते स्वातंत्र्यानंतर भारत सरकारने या कंपनीचा ताबा घेतला आणि आता ती संरक्षण खात्याच्या आधिपत्याखाली आहे त्यानंतर देशासाठी अत्याधुनिक युद्धनौकांची निर्मिती करणारी ही कंपनी म्हणून माझगाव डॉकचं नाव देशभरात आदरानं घेतलं जातं परंतु देशाच्या सुरक्षेसाठी कार्य करणाऱ्या या कंपनीमध्ये काम करणाऱ्या हजारो कामगारांच्या समस्या मात्र अद्यापही अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत परमनंट आणि कॉन्ट्रॅक्ट कामगारांमधील असमतोल पेन्शन आणि वैद्यकीय योजना यातील त्रुटी तसंच कामाच्या स्थैर्याची कमतरता या समस्या दिवसेंदिवस वाढत आहेत या सगळ्या पार्श्वभूमीवर माझगाव डॉक कामगार युनियनचे अध्यक्ष खासदार नरेश मस्के यांनी माझगाव डॉकचे चेअरमन आणि मॅनेजिंग डायरेक्टर कॅप्टन जगमोहन यांची भेट घेतली या भेटीदरम्यान माझगाव डॉकच्या वरिष्ठ अधिकारी अरुण कुमार चांद यांच्यासह अनेक अनुभवी कामगारांशी खासदार नरेश मस्के यांनी चर्चा केली कामगारांच्या अनेक समस्यांवर प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आलं वर्कर्सना परमनंट करण्याचा विषय वैद्यकीय सेवा पेन्शन योजना यावर सविस्तर चर्चा करण्यात आली जुने प्रलंबित विषय देखील प्रशासनाच्या यावेळी निदर्शनास आणून दिले यावेळी प्रशासनानं काही मागण्या तात्काळ मान्य केले आणि उर्वरित विषयांवर गांभीर्याने विचार करण्याचं आश्वासन दिले देशासाठी जहाजं बनवणारी पाणबणे पाणबुडे बनवणारी ही कंपनी आहे वर्षानुवर्ष ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेली ही कंपनी आहे शासनाच्या संरक्षण खात्याच्या अंतर्गत ही कंपनी येते कामगारांचे अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नासंदर्भात त्यांचे जगमोहन त्यांची सीएमडी आहेत रिटायर्ड नेव्ही ऑफिसर आहेत त्यांच्याशी आज बैठक झाली कामगारांचे विविध प्रश्न होते महिलांचे प्रश्न होते त्याचबरोबर फिक्सटम कामगारांचे प्रश्न होते परमनंट कामगारांचे प्रश्न होते मेडिकलच्या संदर्भातली योजना त्या संदर्भात होती अनेक प्रश्नांची पॉझिटिव्ह चर्चा झाली बरेचसे प्रश्न तात्काळ सोडवले गेले सुद्धा त्याचं इम्प्लिमेंट लवकर होईल आणि यांच्या पण काही अडचणी आहेत की ही शासनाची कंपनी आहे परंतु आज जे शिप बनवणं असेल पाणबुडे बनवणं असेल तेव्हा यांना सुद्धा ते टेंडरमध्ये जावं लागतं आहे शासनाचे एवढे कर्मचारी आहेत आज त्याच्यावरती हजारो कुटुंब अवलंबून आहेत परंतु प्रायव्हेट बिडर त्यामध्ये येत असल्यामुळे कॉम्पिटिशन टेंडरमध्ये होत असल्यामुळे तिकडे काम थोडं कमी झालेलं आहे आम्ही त्यांना सुद्धा शब्द झालेले आहे की याविषयी संसदेत आम्ही आवाज उठवू आणि ज्या शासनाच्या ज्या कंपन्या आहेत ठाणे महापालिकेच्या परिवहन सेवेतील बसगाड्यांमध्ये सुट्ट्या पैशांवरून प्रवासी आणि वाहकांना नेहमीच वादाला सामोरं जावं लागत होतं या समस्येवर उपाय म्हणून ठाणे महापालिकेच्या परिवहन विभागानं माझे टी एम टी हे मोबाईल ॲप्लिकेशन सुरू केले या ॲपद्वारे प्रवाशांना ऑनलाईन तिकीट काढता येत आहे परंतु या ॲप्लिकेशनमध्ये ऑनलाईन तिकीटासह बसचे वेळापत्रक पाहण्याचा एक पर्याय उपलब्ध करून देण्यात आला असला तरी प्रत्यक्षात या पर्यायावर क्लिक केल्यानंतर कोणतीही माहिती अपलोड करण्यात आली नसल्याचं दिसून येतं यामुळे प्रवाशांमध्ये नाराजीचा सूर उमटतोय ठाणे शहरातील विविध भागात ठाणे महापालिका परिवहन सेवेच्या तीनशे बसेस धावतात या गाड्यांमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठी आहे त्यामुळे प्रवाशी तिकीट काढताना वाहकांकडून त्यांना वारंवार सूचना देण्यात येते की तिकिटांसाठी सुट्टे पैसे द्यावे परंतु अनेकदा प्रवाशांकडे सुट्टे पैसे उपलब्ध नसतात त्यामुळे वाहक आणि प्रवाशांमध्ये खटके उडताना दिसतात यावर पर्याय म्हणून ऑनलाईन तिकीट सुविधा उपलब्ध करावी अशी मागणी प्रवाशांकडून केली जात होती त्यानुसार ठाणे महापालिकेच्या परिवहन विभागानं ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये माझी टी एम टी ॲपची निर्मिती केली परंतु या ॲप्लिकेशनमध्ये संपूर्ण माहिती समाविष्ट नसल्यामुळे प्रवाशांना या ॲप्लिकेशनचा वापर करता येत नव्हता तांत्रिक तुट त्रुटींमुळे हे ॲप्लिकेशन त्यावेळी सुरू करता आलं नव्हतं अखेर जानेवारी दोन हजार पंचवीसपासून हे ॲप्लिकेशन प्रवाशांसाठी सुरू झाले ॲप्लिकेशनवर प्रवाशांना ऑनलाईन तिकीट काढता येत असून प्रवाशांचा सुट्टे पैसे राखून ठेवण्याचा त्रास कमी झाला आहे तसंच प्रवासी आणि वाहकांमध्ये सुट्ट्या पैशांमधून होणारा वाद देखील थांबला